श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशी 2025मध्ये 6 जुलै रविवार या दिवशी आली आहे. पहा, आपल्या सर्वांनाच पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेणं शक्य नाही. मग आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने विठ्ठलाची, विठ्ठल रुक्मिणीची पूजा कशी करायची हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर का प्रत्येक एकादशीचं व्रत करणं शक्य नसेल तर आपण वर्षातून एकदा येणाऱ्या ह्या आषाढी एकादशीचं व्रत करायचं आहे आणि आपल्या घरात असलेल्या पांडुरंगाच्या मूर्तीचं आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. आपण वर्षातील 12 एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आता ही पूजा आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने कशी करायची ते पाहू. तुम्हाला या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास धरायचा असतो. हा उपवास दुसऱ्या दिवशी दुपारी सोडला जातो. या दिवशी आपण सर्व फराळचे पदार्थ खाऊ शकतो. दूध, चहा, कॉफी, फळं, त्याचप्रमाणे राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याचे पदार्थ, भगर, साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे पदार्थ आपण सर्व काही खाऊ शकतो. आता ही पूजा आपण सकाळी देवपूजा झाल्यानंतर करू शकतो किंवा दिवसभरात तुम्ही केव्हाही ही पूजा केली तरी चालेल. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, अंगण स्वच्छ करायचं, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, नेहमीप्रमाणे दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं. ही पूजा तुम्ही तुमच्या देवघरात करू शकतात किंवा तुमचं देवघर जिथे ठेवलेलं आहे त्याच्या बाजूला तुम्ही करू शकतात. वेगळा पाट किंवा चौरंग मांडून तुम्ही करू शकतात. अगदी तुमच्याकडे जागा नसेल तर तुमच्या देवघरात तुम्ही ही मूर्ती ठेवून विधिवत पूजा तुम्ही केली तरी चालेल. सर्वात अगोदर जागा स्वच्छ करून घ्या, त्यावर एक पाट ठेवा. पाटाच्या खाली एक रांगोळीने स्वस्तिक चिन्ह काढून त्यावर हळदी कुंकू टाका. सर्वात अगोदर आपल्याला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. यावर लाल पिवळा तुम्हाला कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. या ठिकाणी मी एक तेलाचा दिवा लावला आहे, दुसऱ्या ठिकाणी मी तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. दिव्याची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्या. त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. सर्व पूजा करण्याच्या अगोदर सर्वात अगोदर स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ही पूजा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. बसायला आसन घ्यायचं आहे. तुम्ही तुमची देवपूजा करताना गणपती बाप्पांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना पंचामृताने पाण्याने अभिषेक घाला. अभिषेक घालताना ओम गण गणपते नमः मंत्राचा जप करा किंवा गणपती स्तोत्राचं पठण करा. त्याच नंतर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी देखील तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. सकाळी अभिषेक घातलेला असेल तर ठीक आहे, नसेल तर पुन्हा अभिषेक घालून घ्या. गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर सुपारीचं प्रतीक म्हणून गणपती बाप्पा ठेवा. गणपती बाप्पांना अभिषेक घालून हळदी कुंकू अक्षदा फूल दुर्वा अर्पण करा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आपल्या घरात जर का विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे. विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती घ्या. श्रीहरी भगवान विष्णू यांची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही घेतली तरी चालणार आहे. सर्वात अगोदर मूर्तीला आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एक तामण घेतलं आहे, त्यात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे. मूर्तीला आपल्याला अगोदर स्वच्छ पाण्याने 3 वेळा, 7 वेळा किंवा 5 वेळा पाण्याने पाणी अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक घालायचा किंवा तुम्ही पंचामृत तयार केलं असेल तर पंचामृताने अभिषेक घाला. त्यानंतर पुन्हा तुम्हाला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. हे करत असताना तुम्ही पुरुष सुक्ताचं पठण करू शकतात. पुरुष सुक्ताचं पठण करता करता तुम्ही दुधाने अभिषेक घालू शकतात किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात किंवा विठ्ठल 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 म्हणत तुम्ही अभिषेक घातला तरी चालणार आहे. या पद्धतीने आपल्याला 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर जे काही आपलं यामध्ये अभिषेकाचं पाणी असेल हे पाणी आपल्याला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांमध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर का विठ्ठलाची मूर्ती नसेल, श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या घरात असलेला बाळकृष्णाची मूर्ती घेतली तरी चालेल. बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला याच पद्धतीने अभिषेक घालायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर आपल्याला ही मूर्ती उचलून घ्यायची आहे, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि आपल्याला ज्या ठिकाणी आपण पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी 2 जोड विड्याची पानं घ्यायची आहे. विड्याची पानं नसेल तर तुम्ही जोड आंब्याची पानं घेतली तरी चालेल. गणपती बाप्पांची मूर्ती ठेवताना देखील आपल्याला अगोदर जोड विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवायची आहे, मग आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. जर का तुमच्याकडे आंब्याची किंवा विड्याची पानं नसेल तर अगोदर अक्षदा ठेवून घ्यायच्या आहे, त्यावर तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. विड्याची पानं जरी ठेवली तरी त्यावर तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवून घ्यायच्या आहे, त्यावर तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. इथे आंब्याची पानं ठेवून घेत आहे, यावर थोडेसे अक्षदा ठेवायच्या. तांदूळ घेताना नेहमी अखंड तांदूळ घ्यायचे. यावर आपल्याकडं जी मूर्ती असेल, श्रीहरी भगवान विष्णू, विठ्ठल रुक्मिणी किंवा बाळकृष्णाची मूर्ती ती ठेवून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला विठ्ठलांना अष्टगंध, चंदन असेल तर पिवळा चंदन तुम्हाला लावून घ्यायचा आहे. विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर फुलं अर्पण करून घ्यायची, तुळशीपत्र अर्पण करून घ्यायचं. एकादशीच्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांना तुळशीपत्र अर्पण करण्याला अतिशय महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात ही आषाढी एकादशी असल्यामुळे आपल्याला पांडुरंगांना देखील तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. अगदी घरात असलेल्या वस्तूतून तुम्ही ही पूजा करू शकतात. तुम्हाला जर का छान मोठी पूजा मांडायची असेल तर तुम्ही छान मोठी पूजा देखील मांडू शकतात.
तुळशीपत्र आपल्याला या दिवशी न विसरता अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही 1001 किंवा 108 तुळशीची पानं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत देखील अर्पण करू शकतात किंवा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करत देखील अर्पण करू शकतात. तुम्ही तुमची इच्छा मनोमन व्यक्त करत तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. बघा, एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला तुळशीपत्र तोडायचं नाही. तुम्ही आदल्या दिवशी दुपारी तुळशीची पानं तोडून ठेवू शकतात. तुळशीची पानं तोडताना अगोदर आपल्याला तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. तुळशी मातेकडे क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि मगच आपल्याला तुळशीची पानं ही तोडायची आहे. चुकूनही एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नका. त्यानंतर आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे. मग तुम्ही एका वाटीत दूध, साखर, खडी साखर किंवा तुमच्याकडे एखादं पिवळं फळ असेल, केळी असेल तर तुम्ही त्याचा प्रसाद दाखवू शकता. एका लोट्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे. पूजा करताना अगदी छोटे छोटे मंत्र म्हणायचे. हे देवा, मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे. हे देवा, मी तुम्हाला धूप दीप दाखवत आहे. हे देवा, मी तुम्हाला प्रसाद नैवेद्य दाखवत आहे. मी तुम्हाला फुलं अर्पण करत आहे. असे तुम्ही मराठीमध्ये छोटे छोटे स्तोत्र मंत्र म्हणत तुम्ही ही पूजा करायची आहे. यानंतर बघा, पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला काही सेवा या दिवशी आवर्जून करायची आहे. पूजा झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तुम्ही पांडुरंगाची, विठ्ठलाची आरती करू शकतात, गणपती बाप्पांची तुम्ही आरती म्हणू शकतात. यानंतर तुम्हाला काही सेवा करायची आहे. तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला ऐका. त्यानंतर गीतेतील 15वा अध्याय, 18वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही विठ्ठल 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 या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. तुम्हाला अगदी काहीही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही दिवसभर दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक वेळा पुरुष सुक्ताचं देखील पठण करायचं आहे. आषाढी एकादशी आहे, या दिवशी आपण आवर्जून आपल्याला शक्य होतील तेवढ्या सेवा करायच्या आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पांडुरंगांची पूजा करू शकतो. आपल्याला पंढरपूरला जाणं शक्य नाही, तुमच्या जवळ जर का एखादं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन तुम्ही पाया पडून येऊ शकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही दिवसभरात केव्हाही पूजा करू शकतात. शक्य झाल्यास सकाळी देवपूजा झाल्यानंतर पूजा करा. नैवेद्यामध्ये तुम्ही जर का फराळचं केलं असेल तर तुम्ही फराळच्याचा देखील नैवेद्य दाखवू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.